सोडापूर कृषी उत्पन्न भाजप समिती हा जो निकाल आहे हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवाने दाखवलेला हा विश्वास आहे विशेषतः सोसायटी मधील निवडणूक एकतर्फी होती मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला तीन पट चारशे आणि बाराशे जवळपास त्यांना मिळालेला तीन पट मतही आम्हाला मिळालेले मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं अठरापैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्यांचे विशेष आभार होत करतो आणि जे माझे सहकार आहेत त्या सगळ्यांचे विशेष आभार होतो त्याच्यावर थोडं आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल आम्हाला तर या निवडणुकीत अठराशे अठरा सीट हे अपेक्षित होते दुर्गावमध्ये ग्रामपंचायतीमधले आमचे तीन सीट गेले तर ते तीन सीट आत्ताच निकाल आधी आलेलं आहे आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही हो आम्ही विचार करू हो। हे आम्ही कुठे कमी पडू ग्रामपंचायत असं तर व्हायला नको होतं पण दुर्गामध्ये तीन सीट आमचे गेले त्याच्यावर आम्ही विचार करू हो। सभापती का किंवा सभापती पदासाठी कुठलीही चुवस नाही आहे माननीय दिलीप माने साहेब शोधारे साहेब साहेब सगळे आमच्या सहकारी आमच्या सगळ्यांचं एकमतानं टाकलेलं आहे निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू असं आमचं या पोलिस ठरलेलं आहे त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ कुठली स्पर्धा करत नाही सुभाष बापूना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले मी त्यांचंही अभिनंदन करतो जे राजकारणात हा विषय होत असतो पण इथून पुढे इथून पुढे इथून पुढे कारभार करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे निवडून तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार म्हणून आम्ही नावर आता एवढा लोकांना सोबत घेतलेला आहे सभापती करताना दमचा कुल असं म्हटलं जात आहे सगळे प्रमुख येतच आहेत माने साहेब आहेत त्यामुळं कुठलीही स्पर्धा कुठलीही दुरस्त नाही आम्ही सगळे जण एकत्रित येऊन निर्णय घेऊ आणि एकदम काय म्हणतो समजा चांगला निर्णय